शिवसेनेचे उमेदवार घेत आहेत थेट मतदारांच्या भेटी, मतदारांकडून उत्तम प्रतिसाद. भाजपा आणि शिवसेनेच्या उमेदवारांमध्येच खरी लढत होण्याची चिन्हे. अक्कलकोट नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून भाजपा, शिवसेना आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत स्पष्ट असून राष्ट्रवादी काँग्रेसनेही आपला उमेदवार उभं केला आहे. पण खरी लढत भाजपा आणि शिवसेनेच्या उमेदवारांमध्येच असून शिवसेनेने प्रचाराचा घोडदौड सुरू ठेवला आहे. महिला उमेदवार आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी गृहभेटीवर विशेष लक्ष देत माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांनी राबवलेल्या लाडकी बहीण योजना, महिलांना एस टी बसमध्ये सवलत, नगर विकासाबाबतचे अनेक मुद्दे उपस्थित करत महिला मतदारांना आकृष्ट करून घेत आहेत. एकनाथ भाऊ शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून वार्ड क्रमांक बारामध्ये घरोघरी पोहोचून उमेदवार आश्वासन देत आहेत. एकूणच प्रचारादरम्यान उपस्थित मुद्दे आणि भविष्यात करण्यात येणारी कामे या संदर्भात शिवसेनेच्या प्रवक्त्या अनिता माळगे यांनी ए के ट्वेंटी न्यूजशी बोलताना म्हणाल्या,
वाला त्यांचा आपण नगराध्यक्ष म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि याचबरोबर या खालोखाल आपले ताराबाई कुंभारताई तर यांनाही आपण उमेदवारी या प्रभागातून दिलेला आहे. आणि यानंतर रवीनाताई राठोड हे तीनही उमेदवार या प्रभागातून आहेत. तर यांच्या माध्यमातून आपण या नागरिकांना एक आवाहन करतो, आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ शिंदे साहेबांनी एक लाडक्या बहिणींना उमेदवारीची संधी त्यांना दिलेली आहे.
थांब थांब थांब.
तर ह्याच्या माध्यमातून लाडकी बहीण असेल आणि याचबरोबर महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत असेल, वृद्धांना ज्येष्ठ नागरिकांना पण पूर्णपणे तिकिटामध्ये शंभर टक्के सवलत असेल आणि जे महिला मुलींना असेल शिक्षणामध्ये शंभर टक्के फी माफी असेल, युवा वर्गांना पूर्णपणे त्यांना युवा कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून असेल, अशा सर्व योजना लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावांसाठी अशा माध्यमातून एकमेव झटणारं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचं गतिशील, कृतिशील आणि प्रगतिशील नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहिले जातो ते म्हणजे आपले एकनाथजी शिंदे साहेब. आणि याच्या माध्यमातून आपण अक्कलकोटचे प्रमुख, अक्कलकोटच्या ढाण्या वाघ आपण म्हणून ज्यांना आपण संबोधलं जातो अशा माध्यमातून आपले माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब या दोघांचंही हात बळकटीकरण करण्याचं काम आपण या अक्कलकोटच्या नगर परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून करत आहोत. आणि आपण उमेदवारी अशा व्यक्तींना दिलेला आहोत की त्यांच्या पाठीमागे कुठलाही राजकीय वारसा नाही, सर्वसामान्य जनतेतील नेतृत्व आणि सगळ्यांच्या हाकेला धावून जाणार असं नेतृत्व अशा माध्यमातून सर्वसामान्य आमचे भगिनी असतील, बंधू असतील, अशा उमेदवारांची निवड आपण केलेली आहे पक्षाच्या माध्यमातून. आज आमच्या पक्षाचे संपर्क प्रमुख महेश नाना साठे सर असतील आणि याचबरोबर आमचे अक्कलकोटचे शहर प्रमुख वैशालीताई हवनूर असतील, आमचे युती सेनाचे प्रियंकाताई परांडे असतील आणि याचबरोबर आमचे अक्कलकोटचे तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आणि या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या पद्धतीनं काम आपण अक्कलकोटच्या शहरामध्ये करत आहोत. आणि अक्कलकोटचं नगर विकासच्या जे कामं आहेत ते आपल्या शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना जे केलेले आहेत याच्या माध्यमातून साडेतीनशे कोटीची निधी साहेबांनी नगर विकास खात्याच्या माध्यमातून अक्कलकोटला दिलेला आहे.
कोटी.
याच्या माध्यमातून एकच ध्यास, अक्कलकोटचा सर्वांगीण विकास हे ब्रीद आम्ही समोर ठेवून हे आपण निवडणूक लढवत आहोत. आणि नक्कीच मला खात्री आहे की अक्कलकोटकर जे जनता आहे नक्कीच ह्या दीन दुबळ्या आणि प्रत्येकांच्या हाकेला धावून जाणाऱ्यांच्या पाठीमागे नक्कीच उभं राहणार. आणि आमचे जेवढे उमेदवार आहेत एक ते बारा प्रभागापर्यंतचे सर्व उमेदवारांना निवडून नक्कीच देतील. कारण इथं एक राजकीय वारसा नाही, आपण एक भूमिपुत्राला संधी देण्याचं काम आपण कर केलेलं आहे. आणि याच्या माध्यमातून मला एकच विनंती करायचं आहे की आपले चायवाले देशाचे पंतप्रधान होऊ शकतात तर अक्कलकोटचे चायवाले नगरसेवक का होऊ शकत नाहीत? हे ब्रीद आपण डोळ्यासमोर ठेवून मला नक्कीच एक अभिमान वाटतोय. आणि सर्व अक्कलकोटकर वासियांनी ह्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहायचं आहे आणि कुठल्याही भूल थापाला आणि हुकुमशाहीला बळी न पडता लोकशाहीला त्यांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे. प्रत्येकांना घरापर्यंत हर घर जल ही जी योजना आहे ह्याच्या माध्यम, कारण पाणी पुरवठा मंत्री आपले बबन सॉरी पाणी पुरवठा मंत्री आपले गुलाबराव गुलाबराव पाटील सर, त्यामुळं हे हेही खातं आपल्या पक्षाकडे आहे.
गुलाबराव.
त्यामुळं अक्कलकोटकर वासियांना रोजच्या रोज पाणी कशा पद्धतीने मिळेल आणि तेही प्रत्येकांच्या घरापर्यंत पाणी कशा पद्धतीने पोचेल ह्याचाही आम्ही पूर्णपणे पेयजल योजनेच्या माध्यमातून याचाही आम्ही पूर्णपणे त्याचा सूक्ष्म आराखडा तयार केलेला आहे.
पेयजल. पेयजल.
आणि याचबरोबर तुम्ही ड्रेनेज आणि ह्याचं शौचालयाचं बोललात तर शौचालयाच्या माध्यमातून देखील प्रत्येकांच्या घरापर्यंत आपण एक घर एक शौचालय हे सुद्धा आपल्या खातं नगर विकास म्हणजे आपल्या शिंदे साहेबांकडे खातं आहे. त्यामुळं गुलाबराव पाटील सर आणि एकनाथ शिंदे साहेब नगर विकास खातं आणि पाणी पुरवठा खातं हे त्यांच्याकडे असल्यामुळं आम्हाला आणखीन एक चांगली संधी मिळणार आहे आणि हे देखील बळ आम्हाला मिळणार आहे.
आंबेडकर. आंबेडकर.
दिवाबत्तीची सोय असेल आणि प्रत्येकांना एक चांगल्या पद्धतीनं खड्डेमुक्त रस्ता, कारण आज अक्कलकोटकरांचा तुम्ही विकास बघत आहात मागील पाच वर्षापासून खड्डे जे खांदलेले आहेत ते उकरायचं, परत पाईप टाकायचं आणि परत ते उकरायचं, ह्या अशा पद्धतीनं आहे ते रस्ता दुरुस्त करायचं. आणि ह्याच्यामध्ये एक एजंटगिरी काम चालू आहे. म्हणजे कसं आहे की जे काही म्हणजे ठेका घेते ह्या कामाचं फक्त त्यांनी म्हणजे एक टक्केवारीमध्ये काम करण्याचं हे सध्या चालू आहे. असं न करता हे पूर्णपणे मोडीत काढून लवकरात लवकर रस्ते कशा पद्धतीनं होतील आणि प्रत्येकांच्या घरापर्यंत पाणी कशा पद्धतीनं पोहोचेल आणि शौचालय युक्त कशा पद्धतीने आपलं वार्ड असेल, आपलं अक्कलकोट असेल, अशा पद्धतीने आम्ही प्रायोरिटीने देणार आहे.
आरोग्य. आरोग्य आरोग्य.
आणि रोगराईला निमंत्रण न देता स्वच्छ कुटुंब आणि सुंदर कुटुंब कशा आणि आरोग्यमुक्त कुटुंब कशा पद्धतीने असेल, कारण आरोग्यमंत्री देखील आमच्या पक्षाचे आहेत, आबिटकर साहेबांचं देखील सहकार्य खूप चांगल्या पद्धतीनं आहे.
बसस्थानक. बसस्थानक आरोग्य.
तर इथं ब दवाखान्याचा विषय असेल, हे सर्व गोष्टी आपण नक्कीच या म्हणजे काय पूर्णपणे जनतेला आपण देणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अक्कलकोटचं बस स्थानक, ह्या बस स्थानकाचं जे विषय आहे, आमचे माननीय परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक सर, तर यांच्या माध्यमातून देखील अक्कलकोट इतकं म्हणजे एक ऐतिहासिक बस स्टॉप म्हणून आपण ज्याला संबोधलं जातो, एसी युक्त बस स्थानक, अशा माध्यमातून अक्कलकोटकर वासियांना एक चांगली संधी आमचे परिवहन मंत्री साहेब प्रताप सरनाईक सर यांनी उपलब्ध करून दिली आणि याच्या माध्यमातून त्यांचंही म्हणजे पाठबळ आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. आणि तिथं जे म्हणजे गाळे असतील किंवा इतर जे जवळपासचे असतील त्याच्या माध्यमातून अक्कलकोटकर वासियांना एक रोजगाराची संधी पण उपलब्ध होईल.
बचत गट.
आणि बचत गटचे आमचे जे महिला असतील अक्कलकोटमधील, या महिलांनी तयार केलेल्या वस्तूला मार्केटिंग देण्याचं काम आम्ही आपल्या पक्षाच्या माध्यमातून करत आहोत आणि करणार पण आहोत, यापुढे करत पण राहू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे, आज अक्कलकोटमध्ये हजारो नाही लाखो भाविक डेली म्हणजे येणं जाणं असतं, पौर्णिमा असेल किंवा इतर स्वामी समर्थांच्या जे काही म्हणजे कार्यक्रम असतील अशा वेळी, तर इतके पर्यटक बाहेरचे येत आहेत. तर या महिलांच्या प्रत्येक महिलांच्या हाताला काम देण्याचं काम आम्ही करणार आहोत. याचबरोबर महिला सक्षमीकरणच्या माध्यमातून प्रत्येक महिला ही सक्षम कशा पद्धतीने बनली पाहिजे आणि तिला रोजगार कशा पद्धतीने मिळेल याचंही पूर्णपणे नियोजन आम्ही करून ठेवलेलं आहे. कारण आमचे खासदार मान्य श्री डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, तर यांच्यासमोर आम्ही एक प्रस्ताव सादर केलं होतं की प्रत्येक महिलांनी जे वस्तू तयार करतील किंवा खाद्यपदार्थ तयार करतील, हे तयार केलेल्या पदार्थाला मार्केटिंग देण्याकरिता ॲग्री मॉलची स्थापना, तर साहेबांनी सोलापूरला पाच कोटीचा ॲग्री मॉलची मंजुरी देखील दिलेला आहे. याच्या माध्यमातून ग्रामीण भागातील असेल, शहरी भागातील असेल, या सर्व महिलांनी ज्या काही वस्तू बनवतील, जे काही पदार्थ तयार करतील, हे सर्व पदार्थ एकाच छताखाली विक्रीकरिता आणि त्यांचा हात लाडक्या बहिणींचे हात बळकटीकरण करण्याचं काम आणि त्यांच्या हक्केला ओ देण्याचं काम आणि प्रत्येक स्वतः म्हणजे बहीण स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजे असं स्वप्न आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. त्यामुळे आम्ही सर्व लाडक्या बहिणी मिळून हे पूर्णपणे नगर परिषदेवरती आमची सत्ता नक्की बसू आणि सर्व मी आजूबाजूच्या सर्व मी उमेदवार असतील आणि याचबरोबर आपल्या या भागातील सर्व जनतांना मी विनंती करते की कुठल्याही भूलथापाला बळी पडायचं नाही आणि एक चांगल्या पद्धतीने एक नेतृत्व करणाऱ्या महिलांच्या पाठीमागे तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती बटन दाबून भरघोस मतांनी आपले नगराध्यक्ष आणि उमेदवारांना संधी द्यायचं काम करण्याची, तुमची सेवक म्हणून काम करण्याची संधी द्यायचं. धन्यवाद.
निश्चितच आपण केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत मतदार तुम्हाला निश्चितच मतदान करतील अशी अपेक्षा बाळगूया. आता उमेदवाराकडे वळूया.
प्रामुख्याने आता आपण जे ताराबाई कुंभारताई असतील यांच्या प्रचारार्थ आपण आता इथं सध्या उभे आहोत. तर प्रभाग क्रमांक बारामध्ये ज्यावेळेस आपण होम टू होम प्रचार करत होतो तर रस्त्याचं म्हणजे जे काही म्हणजे निधी मिळालेला आहे तर म्हणावं तसं म्हणजे विकास झालेला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अक्कलकोटला पंधरा दिवसानंतर एकदा म्हणजे पाणी मिळतोय आणि खरोखरच हे कुठेतरी म्हणजे रोगांना आमंत्रण देण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि असं न करता आपण आपण पक्षाच्या माध्यमातून आणि आपली जर नगर परिषदच्या माध्यमातून आपले जे म्हणजे निवडून आलेल्या उमेदवारांना नक्कीच एक समोर आव्हान असणार आहे की जे जनतेचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती आपण शंभर टक्के रामबाण उपाय काढून आहे तसं पाठीमागच्या पाच वर्षामध्ये जे झालेलं आहे ते पूर्णपणे आता होणार नाही याची काळजी नक्कीच आमचे उमेदवार घेतील. आणि पंधरा दिवसाला पाणी पुरवठा न होण्याऐवजी रोजचं पाणी त्यांना ताजं पाणी कशा पद्धतीने मिळेल ह्याच्यावरती नक्कीच भर त्यांचा असणार आहे. आणि जे काही आरोग्यविषयक सोयी सवलती असतील, जे काही मुलांचे प्रश्न असतील किंवा दलित वस्तीतील ज्या समस्या असतील, रोडचे असतील, गटाराच्या समस्या असतील, या सगळ्या समस्येवरती आम्ही आमच्या उमेदवारांना पूर्णपणे त्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि आमच्या पाठीमागे म्हेत्रे साहेबांचं आणि शिंदे साहेबांचं सहकार्य आहे आणि ह्यांच्या पाठीमागे पूर्णपणे सहकार्य असल्यामुळे काल जी सभा झाली शिंदे साहेबांची त्याच्यामध्ये स्पष्टपणे आपले मुख्यमंत्री सॉरी लाडके उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी उपस्थित जनतेला अक्कलकोटकर वासियांना आवाहन केलेलं आहे की तुम्हाला रोजच्या रोज स्वच्छ पिण्यायोग्य पाणी मिळण्याची व्यवस्था नक्की करू. आणि स्वामी समर्थांच्या पावन नगरीमध्ये स्वामी समर्थांचं एकच ब्रीद वाक्य आहे की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. अशा माध्यमातून अक्कलकोटच्या पुण्यनगरीमध्ये तीर्थक्षेत्र ह्याचाही निधी आपण मोठ्या प्रमाणावर आणलेला आहे. आणि याच्या माध्यमातून सर्वांगीण अक्कलकोटकरांचं जे आपण विकास आहे हे कशा पद्धतीनं करायचं ह्याचा आम्ही आराखडा देखील तयार ठेवलेला आहे. आणि याच्या माध्यमातून <clears throat> मला एकच आवाहन करायचं आहे की आमच्या ताई नगर परिषदमध्ये जरी गेले तर एक त्यांना बळ मिळतोय काम करण्यासाठी. यासाठी वार्डामध्ये जे काही म्हणजे छोटे छोटे कामं असतील, गटार, लाईट, वीज, ड्रेनेज, ह्या सगळ्या प्रामुख्याने सगळ्यात महत्वाचं म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा जसं आपल्याला गरजेचं आहे त्याप्रमाणे आपल्या वार्डामध्ये म्हणजे स्वच्छता कसं असलं पाहिजे आणि प्रत्येक आरोग्यमुक्त कशा पद्धतीने आपलं वार्ड असलं पाहिजे आणि त्यांचे जे काही अडीअडचणी असेल हे अडीअडचणीला आपण धावून जाऊन दवाखाना असेल, कुठल्याही गोष्टी असतील अशा गोष्टीला आपण प्राधान्याने म्हणजे त्यांना एक सहकार्य करणार आहोत. आणि नक्कीच प्रत्येकांच्या हाकेला ओ देण्याचं काम आमच्या नगरसेवकचे उमेदवार सर्व करतीलच. आणि विशेष करता कुंभारताई सर्वांमध्ये एक डॅशिंग नेतृत्व आणि डॅशिंग कर्तृत्व आणि महिलांच्या हाकेला धावून जाण्याचं काम ताईंच्या माध्यमातून होतोय. खरोखरच साहेबांची लाडकी बहीण हे काय करू शकते हे येणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्येच समजून जाईल, एवढीच मी विनंती आहे. आणि सगळ्यांना मी विनंती करते की आमच्या या प्रभागाचे मी परत एकदा रिपीट करते, आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रईस टीनवाला भैया असतील आणि याचबरोबर आमचे ताराबाई कुंभारताई असतील आणि रवीनाताई राठोड असतील, तिघांनी पूर्णपणे तिघांच्या धनुष्यबाण चिन्हावरती बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करायचं आहे. आणि येणाऱ्या पूर्णपणे जे काही विकास असेल अक्कलकोटचं ते विकास करण्याचं बळ त्यांना नक्कीच आमचे शिंदे साहेब आणि आमचे म्हेत्रे साहेब नक्कीच त्यांना बळ देण्याचं काम करतील, अशी मी अक्कलकोटकर वासियांना एक आव्हान करते परत एकदा की पूर्णपणे कुठल्याही भूलथापाला बळी न पडता आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता हुकुमशाही विरोधात लोकशाही अशा पद्धतीनं काम आपण करायचं आणि भगवा आपल्याला पूर्णपणे अक्कलकोटमध्ये फडकवायचा.
उमेदवार ताराबाई कुंभार या सामान्य गरीब कुटुंबातील धाडसी उमेदवार असून प्रभागातील नागरिकांच्या प्रश्नासाठी यापूर्वी देखील त्या हिरिहिरीनं सहभागी होत होते. आता शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडून आल्यास अधिक वेगानं काम करता येणं शक्य होणार आहे, असं उमेदवार ताराबाई कुंभार यांनी स्पष्ट केलं.
रिस्पॉन्स येत नाही मला. मी इथं माझ्या गल्लीत एक अंगणवाडीची स्कूल मागणी करावा आणि माझ्या इथं बहिणी आहेत, लाडकी बहिणी, ते बहिणीला दहा दहा एक गटा करून ते दहा दहा गटांची एका एक म एकेका गटाची महिलांना कामासाठी आणि ताई माळगे यांना मी त्यांना मागणी मागावा. हे कुठल्या बी कामाची आपल्या लेडीजला कुठं बाहेर जाऊ नये माझे ताई बहिणी कुठं, म्हणून हे अपेक्षेने मी माझ्या गल्ली सुधारणा करावा. एवढा दिवस हे नगरसेवक काहीच केलं नाही, मी उभं राहून करून दाखवावं यांना. आणि सिद्धाराम म्हेत्रे साहेब आम्हाला जागा दिलेत, पण ते जाग्याचं कोण आलं उठा उठा तुमच्या जागा खाली करतो हे म्हणतात, पण प्रत्येक वेळी हेच आम्हाला भीती आहे आमच्या जागा जाते म्हणून. पण आता ह्यावेळेस जर म्हेत्रे साहेबांना आणायचं तर हक आमचं जिद्द आहेच, पण त्यांना आणले की आपल्या जागेला कुणी बी असं हात लावू नये, हे माझं एक त्यांना मागणी आहे. हेसाठी मी थांबलेले ठामपणे, एवढं मी बोलते.
निश्चितच.
हां.
तुम्ही जी संकल्पना मांडलेली आहे ते पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि मतदारही देखील तुम्हाला चांगला प्रतिसाद देतील आणि निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त करूया.
याशिवाय शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट करत शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं. एकूणच ही निवडणूक भाजप, काँग्रेस आणि शिवसेना असं तिरंगी होण्याचे चिन्ह वाटत असले तरी खरी लढत भाजपा आणि शिवसेनेमध्येच आहे हे मात्र खरं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचे.
आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी bar, angle, T bar, metal sheet याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब परसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी Samarth steel centre.
आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, channel, लोखंडी bar, angle, T bar, metal sheet याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रबपरसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे Shri Swami Samarth steel centre.
याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर.
याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर.
त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात.
त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात.
खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू.
तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू.
पत्ता Shri Swami Samarth steel centre, S B I बँकेसमोर, Tadwal, taluka Akkalkot.
पत्ता Shri Swami Samarth steel centre, S B I बँकेसमोर, Tadwal, Taluka Akkalkot.
proprietor सौ श्री योगेश राऊतराव.
Proprietor सौ श्री योगेश राऊतराव.
मोबाईल नंबर बहात्तर अठरा अडतीस पाच शून्य शून्य शून्य.
मोबाईल नंबर बहात्तर अठरा अडतीस पाच शून्य.